जंगल म्हणजे काय, जंगलामध्ये कोणते प्राणी राहतात, कोणते पक्षी राहतात आणि जंगलामध्ये झुळझुळणारे खळखळणारे स्वच्छ झरे कसे असतात याचं मूर्तिमंत उदाहरण प्रत्यक्ष दाखवण्यासाठी कल्याणी व प्रथमेशला घेऊन मी आज निपाणी जंगलामध्ये पोहोचलो होतो. त्या ठिकाणी झुळझुळणारा झरा आपण प्रत्यक्षात पहा.
नमस्कार बांधवांनो, सध्या आपण निपाणी गावच्या वनीकरणाच्या क्षेत्रामध्ये आहोत. दोनशे पाच एकरचं हे क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये नैसर्गिक झरे बघा, या ठिकाणाहून अतिशय नैसर्गिक झरा वाहतोय. आशिया खंडामधील सर्वात स्वच्छ आणि सुंदर पाणी या नैसर्गिक झऱ्यामधून येतं. हे आमचं स्थानिक नाव याला पायाळ असं म्हटलं जातं. या ठिकाणी शेतकरी बांधवांनी बघा, या ठिकाणी अशी गल म्हणजे खड्डा केलेला आहे. या खड्ड्यामध्ये पाणी साचतं आणि हे पाणी पिण्यासाठी अतिशय स्वच्छ असतं. या पाण्याची चव अतिशय चांगली आणि शुद्ध असं पाणी आहे. हे पाणी अक्षरशः सहा ते आठ महिने या ठिकाणाहून वाहतं. हे पाणी या परिसरातील सर्व शेतकरी वर्ग या ठिकाणी पाणी पितो आणि तृप्त होतो. धन्यवाद.
जंगल सफारीमध्ये खळखळणारे झुळझुळणारे झरे दाखवले, त्या झऱ्यामध्ये मासे दाखवले. त्याचप्रमाणे आगळा वेगळा खेकडासुद्धा आज या ठिकाणी दिसून आला. विझोरा, टाक्याचा पिपळ, नालखोरी, अवघडखोरी, पठार ही वेगवेगळी ठिकाणं कल्याणी व प्रथमेशला मी लांबूनच दाखवली.
सध्या आपण निपाणी शिवारातील डोंगरामध्ये उपस्थित आहोत. या ठिकाणी तुम्ही हे पाहतात, हा आहे गुणगुणीचा ढव. हा ढव बाराही महिने कधीही न आटणारा असा हा हा पाण्याचा ढव आहे. निपाणी परिसरातील सर्व शेतकरी आपले जनावरे या ठिकाणी पाणी पाजण्यासाठी आणत होते. हा ढव म्हणजे जनावरांसाठी एक जीवनवाहिनी आहे, पाणी पिण्याचं साधन आहे. त्यामुळे सर्व निपाणी ग्रामस्थ या ढवाच्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी प्रत्येक वर्षी बैल पोळा असतो. त्या पोळ्या दिवशी या ठिकाणी नैवेद्य दाखवतात, त्याला शेंदूर लावतात आणि या ठिकाणी नारळ फोडतात. म्हणजेच हा शेतकऱ्याचा मित्र असलेला हा गुणगुणीचा ढव अतिशय उपयुक्त असलेला हा ढव आहे.
या ठिकाणी नैसर्गिक झाडे, त्यानंतर औषधी वनस्पती यांनी हा परिसर अतिशय नटलेला आहे. तुम्ही या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. बघा, हे एक जुनं असं हे काराचं झाड आहे, कारा. त्याच्यानंतर या झाडावर हा जो वेल आहे हा गुंजाचा वेल आहे. सध्या याला शेंगाच्या अवस्थेमध्ये आलेला आहे. हा पाला जर आपण खाल्ला तर अतिशय गोड असा स्वादिष्टपणा याच्यामध्ये येतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी ही टणटणी आहे, टणटणीप्रमाणेच या ठिकाणी अशी रानतुळस आहे आणि अतिशय आतमध्ये लिंबाचं झाड आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये अनेक प्रकारचे वनस्पती आहेत. तुम्हाला या ठिकाणी मी एक दाखवतो. तुम्ही बघू शकता, अतिशय काटेरी असलेलं हे निवडुंगाचं झाड आहे. या निवडुंगाच्या झाडाला काही फळे सुद्धा आलेले आहेत. मी सध्या एक आमच्या कल्याणीने एक फळ तोडलं होतं, तुम्ही ते फळ बघू शकता. याला स्पर्श करायचा नाही, कारण की याच्यामध्ये अनेक छोटे मोठे अतिशय काटे असतात. ते व्यवस्थित हाताळून आणि नंतर काटे काढूनच हे फळ खाता येतं. सध्या याला एका ठिकाणी असं फूल सुद्धा आलेलं आहे, काही फळे सुद्धा आहेत. हे निवडुंगाचं झाड सुद्धा या ठिकाणी आहे, लिंबाचं झाड आहे. त्याच्यानंतर याच्यावर अनेक औषधी वनस्पती सुद्धा या ठिकाणी परिसरात वाढलेल्या आहेत. आमच्या निपाणी गावचा जो काही वन विभागाची काही जमीन आहे, या जमिनीमध्ये अनेक अशा हजारो अशा वन वनात म्हणजे औषधी वनस्पती आहेत, औषधी झाडे आहेत आणि या समृद्ध असा हा परिसर आहे. धन्यवाद. तुम्ही बघू शकता, कल्याणी आणि प्रथमेश या दोघांनी हे निवडुंगाचं फळ अतिशय सुरक्षितरित्या असं तोडलेलं आहे आणि त्याचे काठे काढण्याचं काम ते सध्या.
निवडुंग खाल्ल्यानंतर आम्ही जंगलाची लांबूनच पाहणी केली. त्यानंतर वेगवेगळे झरे हे सुद्धा बारकाईने पाहिले. खळखळणारे झरे पाहून मुलं अतिशय आनंदी झाली. छोटे छोटे झरे जरी असले तरी त्याकडे पाहून मन अगदी प्रसन्न होत होते. तुम्हीसुद्धा आपल्या मुलांना, कुटुंबाला घेऊन अशा नैसर्गिक ठिकाणी जंगल सफारीला अवश्य जायलाच पाहिजे. आम्ही हे सर्व खजाना पाहून शेवटी परतीचा प्रवास करू लागलो आणि एक अविस्मरणीय अनुभव आज पाठीशी ठेवून कल्याणी, प्रथमेश व मी घरी परत आलो. धन्यवाद.